मनाचे श्लोक, श्लोक पासष्टावा. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अति मूर्खत्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. आपल्या पासष्टाव्या श्लोकात समर्थ म्हणतात, नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अतिमूर्खत्या सर्वदा दुःख दुणे. याचा अर्थ भक्तिशून्य जीवन हे दीन म्हणजे दैन्यवाणे म्हणजेच हालाकीचे, निरर्थक असते. असे जीवन जगू नकोस. ज्या जीवनात भगवंताची भक्ती नाही ते जीवन दुःखी आणि व्यर्थ असते. अतिमूर्ख माणसाचे दुःख कायम दुप्पट असते. अज्ञान, हट्टीपणा आणि चुकीच्या मार्गाने जाणारा माणूस स्वतःसाठीच अधिक दुःख निर्माण करत असतो. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. याचा अर्थ, हे मना, तुझ्या अंतरंगात म्हणजेच मनात आदराने आणि प्रेमाने रामाचे स्मरण ठेव. भगवंतावर विश्वास ठेव, भक्ती कर, रामाच्या चरणी प्रेमभाव ठेव. सोन्याच्या म्हणजे भौतिक संपत्तीच्या आणि भौतिक सुखाच्या वासनांमध्ये अडकू नकोस, कारण हे सर्व क्षणिक आणि नाशवंत आहे. भौतिक सुखांमध्ये समाधान शोधण्यापेक्षा आध्यात्मिक प्रगतीवर भर दे. धन्यवाद.